नमस्कार, मी नीता देव, Barshi Today YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. संध्याकाळच्या वेळी बाळगोपाळांच्या किलकिलाटांनी गजबजलेलं प्रांगण, स्थळ होतं अर्णव शिक्षण संकुल अर्थात अर्णव इंग्लिश मीडियम स्कूल, सासुरे फाटा. निमित्त होते स्वर्गीय बाबुरावजी डिसले स्मृतिप्रित्यर्थ विविध क्षेत्रातील कर्तृत्वाचा ठसा उमटवणाऱ्या व्यक्तिमत्वांच्या जीवनगौरव पुरस्काराचे. नमस्कार, मी नीता देव, आपण पाहत आहात Barshi Today YouTube channel. समाजाच्या विविध क्षेत्रामध्ये आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवणाऱ्या गुणीजनांचा शोध घेऊन त्यांना पुरस्कार देण्याची ही 17 वर्षांची परंपरा अनुकरणीय आहे, असे गौरवोद्गार ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र दास यांनी काढले. येथील सूरज क्रीडा व सांस्कृतिक मंडळाच्या वतीने छत्रपती शिक्षण संकुलाचे संस्थापक स्वर्गीय शिवाजीराव डिसले यांच्या जयंतीनिमित्त आयोजित स्वर्गीय बाबुरावजी डिसले स्मृती जीवनगौरव पुरस्कार प्रदान सोहळ्यात ते बोलत होते. यावेळी जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रसाद मिरकले, उपशिक्षणाधिकारी संजय जावीर, पंचायत समितीचे माजी सभापती अनिल डिसले, वैरागचे पोलीस निरीक्षक विनय बहिर, गटशिक्षणाधिकारी सुहास गुरव, मंडळाचे अध्यक्ष रवींद्र कापसे, सचिव प्रताप दराडे, उद्योगपती सूरज डिसले, केंद्र प्रमुख ज्ञानेश्वर जाधव आदी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर दास यांनी समाजातल्या चांगुलपणाला जपले पाहिजे, चांगल्या माणसांच्या कार्यावर प्रकाशझोत पडला पाहिजे, पुरस्कारांचे सातत्य महत्वाचे आहे, सर्व पुरस्कारकर्ते हे समाज घडवण्याचे काम करत आहेत असे प्रतिपादन केले. यावेळी प्रास्ताविकामध्ये सचिव प्रताप दराडे यांनी मंडळाने राबवलेल्या विविध उपक्रमांची माहिती देऊन पुरस्काराच्या पाठीमागे असलेला ध्येयवादही उलगडून दाखवला. यावेळी उत्कृष्ट पत्रकारितेबद्दल दैनिक सुराजचे वार्ताहर सचिन अपसिंगकर, डिजिटल मीडिया क्षेत्रातील मल्लिकार्जुन धारूरकर, सामाजिक क्षेत्रात अभिनंदन विभूते, महिला क्षेत्रातील कार्याबद्दल माढ्याच्या नगराध्यक्षा ॲडव्होकेट मीनलताई साठे, सांस्कृतिक क्षेत्रात केल्याबद्दल दिनेश कुमार कदम, उत्कृष्ट सामाजिक संस्था म्हणून मातृभूमी प्रतिष्ठानचे अध्यक्ष संतोष ठोंबरे व मुरलीधर चव्हाण, शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत नितीन मिस्किन, साहित्य क्षेत्रात योगदान देणारे हरिश्चंद्र पाटील, क्रीडा क्षेत्रातील कार्याबद्दल उपळे दुमाळा येथे कार्यरत मुख्याध्यापक दयानंद रेवडकर, आध्यात्मिक क्षेत्रातील योगदानाबद्दल धामणगावचे महादेव महाराज बोधले यांना महावस्त्र सन्मानपत्र स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आले. यावेळी मनोगतामध्ये सचिन अपसिंगकर यांनी हा पुरस्कार आपल्या आई स्वर्गीय सुनीता अपसिंगकर यांच्या स्मृतीस अर्पण करत असल्याचे सांगितले. यावेळी महादेव बोधले यांनी आशीर्वचन दिले. या प्रसंगी मीनलताई साठे यांनी महिलांच्या अनेक समस्या आहेत, त्या सोडवण्यासाठी महिलांनी पुढे आले पाहिजे असे मत व्यक्त केले. यावेळी बोलताना मिरकेले यांनी आपल्या मुलांच्या व्यक्तिमत्व विकासाकडे पालकांनी जाणीवपूर्वक लक्ष दिले पाहिजे, त्यांच्यामधले विविध गुण कौशल्य यांचा शोध घेतला पाहिजे, त्यांना विविध क्षेत्रात करिअरसाठी प्रोत्साहन दिले पाहिजे असे मत व्यक्त केले.
यावेळी जावीर यांनी अर्णव इंग्लिश स्कूलच्या माध्यमातून होत असलेल्या विविध उपक्रमांचे कौतुक केले, तसेच आदर्श विद्यार्थी पुरस्कारांचेही कौतुक केले. यावेळी सुहास ढेकणे यांनी सूत्रसंचालन केले, तर आभार प्रदर्शन मुख्याध्यापिका सौ अर्चना कापसे यांनी केले. यावेळी समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.